जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या संकल्पनेतून शेगाव शहरातील अत्यंत निकडीच्या लोकोपयोगी व शहराच्या सौंदर्यात भर टाकणाऱ्या तीस कोटी रुपयांच्या विकास कामांचा भूमिपूजन सोहळा तीस ऑगस्ट रोजी धूमधडाक्यात पार पडलाय. या कार्यक्रमाला शहरातील भाजपाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह त्या त्या भागातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. विकास कामांमध्ये धनगर नगराजवळील रेल्वे भुयारी मार्गासह विविध ठिकाणचे रस्ते, विद्युत पोल, स्वच्छतागृह, सार्वजनिक सभागृह आदी कामांचा समावेश आहे. दिनांक तीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेनऊ वाजतापासून सुरू झालेल्या या भूमिपूजन सोहळ्याच्या कार्यक्रमांना माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम शेगोकार, माजी नगराध्यक्ष शरद सेठ अग्रवाल, माजी नगरसेवक पांडुरंग बूच, माजी नगराध्यक्ष सौ शकुंतलाताई बूच, माजी नगरसेवक प्रदीप सांगडे, माजी नगर परिषद उपाध्यक्षा सौ सुषमाताई शेगोकार, माजी नगरसेवक संजय कलोरे, माजी नगरसेविका सौ रजनीताई पहुरकर, माजी नगरसेवक विजय यादव, माजी नगरसेवक गजानन जवंजाळ, माजी नगरसेवक पवन महाराज शर्मा, माजी नगरसेवक राजेश कलोरे, शहराध्यक्ष ज्ञानेश्वर आप्पा साखरे, युवा मोर्चा शहराध्यक्ष सचिन ढमाळ, माजी नगरसेवक पुरुषोत्तम हाडोळे, नितीन शेगोकार, डॉक्टर मोहन बानोले, संतोष खंडारे, विजय लाजुळकर, कमलाकर चव्हाण, शंकर माळी, अशोक चांडक, अरविंद इंगडे, गणेश देशमुख आदींसह भाजपा कार्यकर्ते व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
पाहिजे, सबलीकरण झालं पाहिजे, त्या पुढे आल्या पाहिजे. त्यामुळे सगळ्या योजना मॅक्झिमम आपण महिलांना केंद्रित अशा योजना महाराष्ट्र शासन, केंद्र शासनाच्या आहेत. त्या योजनांचा मी पाढा काही आज वाचण्यासाठी इथं नाही. त्यामुळे आमच्या भगिनी सुद्धा सक्षम झाल्या पाहिजे आणि त्या फक्त काही त्या योजनांच्या याच्यामध्येच नाही तर राजकीय याच्यामध्ये सुद्धा, सामाजिक कार्यामध्ये सुद्धा भगिनी त्याचप्रमाणे ह्या सक्षम आणि चांगल्या प्रकारे पुढे आल्या पाहिजे. आणि म्हणून मी कचऱ्यांना विनंती केली की आपण दोन शब्द बोलावं, जेणेकरून भविष्यामध्ये जेव्हा संधी मिळेल तेव्हा स्टेज डेअरिंग त्यांच्यामध्ये येईल आणि त्यानंतर एक चांगलं व्यक्तिमत्व या भागात घडेल, म्हणून अशा पद्धतीने त्यांना बोलायला सांगितलं. आज सकाळपासून बघा, नऊ वाजतापासून आज सकाळपासून आपल्या शेगाव शहरामध्ये विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण चालू आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की ज्या जनतेच्या मागण्या असतात, ज्या त्यांना अभिप्रेत असतात, ज्या त्यांच्या समस्या असतात, त्या ऐकून त्यावर आपण पुढे गेलं पाहिजे आणि जास्तीत जास्त प्रयत्न करून त्या समस्या आपण निपटायचा प्रयत्न केला पाहिजे आणि विकास साधला पाहिजे. आणि मग सकाळपासून अतिशय आनंदामध्ये आज मी आहे आणि माझा स्टॅमिनाच तो आहे की जेव्हा अशा माता भगिनी मी पाहतो, लाडक्या आमच्या आमचे वरिष्ठ पाहतो, मुलं पाहतो, तेव्हा निश्चितपणे कितीही आपण काम करत राहिलो तरी थकवा येत नाही. उलट तुमच्याकडे बघितल्यानंतर एक प्रेरणा, एक उत्साह.